घरात लग्नकार्य असलं की आपण सगळ्यात पहिल्यांदा वेडिंग हॉल बघायला सुरुवात करतो आणि असंच वेडिंग हॉल शोधत शोधत आम्ही आता आलेलो आहे एका प्लेसला. आमच्या घरातलं तर हे शेवटचं लग्न आहे, सगळ्यात लहान मुलाचं लग्न आहे, त्याच्यामुळे आम्हाला ते खूप छान पद्धतीने करावं अशी इच्छा आहे. आता बघूया, बाहेरून तरी खूप छान वाटतं, बघूया आता कसं दिसतंय.
नाही नाही, इथं बसू दे, नको परत पाय दुखले काय झालं. बसायचं, आम्ही जाऊन इथं सगळं बघून कार्यालयाचं.
छान आहे, खूपच छान आहे. शहरात असं वाटतं आमच्याकडे सगळ्यात जास्त डेकोरेटिव्ह अशा पद्धतीचं वेडिंग हॉल आहेत, पण असं काही नाही आहे बरं का. तुम्ही गाव भागात गेलात तर तुम्हाला कळेल, खूप छान छान वेडिंग हॉल आणि खूप थीम वगैरे असलेले असे हॉल आपल्याला बघायला मिळतात जर गाव भागामध्ये तुम्ही आलात तर.
यूट्यूबला मी बघितलं म्हणून तर.
वाव,
हे आणि तिकडे दोन आहे.
हे पण चांगलं आहे.
रूम खालीच आहेत का?
आणि याच्या बाहेर काही नाही आहे, खूप छान व्ह्यू आहे. त्याच्यामुळं संगीत वगैरे असं काही करायचं झालं तर सुद्धा काही प्रॉब्लेम नाही. इथे तुम्ही खूप मोठ्या आवाजामध्ये ठिनचॅक संगीत करू शकता. असं आहे.
पण खरंच एक नंबर.
छान आहेत रूम.
हा मेकअप रूम आहे.
अच्छा.
ही बहीण आहे मुलाची,
नवरीचं.
हो.
मुलाचं लग्न आहे आमचं.
हां,
इथून स्टेज का जवळ?
इथून डायरेक्ट स्टेजवर.
हा, म्हणजे जास्त
नाही फिरून जायचं नाही.
खुर्ची
लग्न म्हटलं की हौस करावी तेवढी कमीच असते, त्याच्यामुळं. हे वरपक्ष.
आणि तिथं बाहेर का एंट्रन्स? हा, मग ते तिकडच्यासारखं सेम इथं
हां, त्या बाजूला पण
सेम तसंच.
वरच्या दोन रूम दोन्ही बाजूच्या तुम्हाला हॉल बरोबर मिळतील. प्राची, घे इकडं वरती जरा.
हम्म. इकडे काय आहे रे?
इकडे रूम आहे.
वर रूम आहेत आपल्याला एक्स्ट्राच्या रूम आहेत त्या.
अच्छा.
तो हा वधू पक्षाचा हॉल, तो वर पक्ष
हो.
नाही,
नाही, हा वरपक्ष, तो वधूपक्ष.
नाही, हा वर पक्ष आणि तो वधू. हा.
अच्छा.
बापरे, बाहेर एरिया पण बघितला केवढा आहे.
जर तुम्हाला बाकीच्या जर इच्छा जास्त माणसं असतील तर बाकीचा रूम पे करून घ्यायचा.
इकडं काय आहे रे?
रूम
जास्तीच्या.
आपल्याला एक्स्ट्रा रूम लागतात ना, म्हणजे ह्या कार्यालयाबरोबर मिळणार आहे
पण इथं लोक किती होणार?
हम्म.
असं. तुम्ही ह्याला कार्यालय म्हणण्यापेक्षा हवेली म्हणा. सुंदर आहे खरंच, एकदम सुंदर. प्रश्नच नाही.
आणि त्यांचं काय काम सगळंच तुम्ही
हां,
अगदी अगदी.
हे एकच आहे का का दोन आहेत?
तिथून तिकडे जायला रस्ता आहे.
त्या बाजूला एक आहे, ह्या बाजूला एक आहे.
आहे का इथून पलीकडे
अच्छा, त्या बाजूला पण आहे ना?
पलीकडे
जायला?
हां.
पण सेम रूम अशीच त्या वधू पक्षाची त्या बाजूला, इकडे वर पक्षाची.
ओके. Okay okay.
ते पार्किंग आहे इकडे.
खूपच प्रशस्त आहे ना? आता आम्ही हा पुढचा एरिया बघायला चाललो आहे.
तुमची प्लेट आहे ना?
हां.
हां
म्हणजे पुढच्याच
हां, तसं पुढच्या वर्षी.
पुढच्या नाही, त्याच्या पुढच्या नाही, पुढच्या फेब्रुवारीमध्ये.
हो, पुढच्याच.
हां, ठीक आहे.
फेब्रुवारी.
इथं पण त्यांनी बसायचं ठेवलं
हां, हे बाल्कनी.
वरून.
भरपूर आहे कपॅसिटी याची,
भरपूर आहे.
मोठी आहे. आणि इकडे अजून काही आहे का पुढे?
ह्या रूम आहेत ह्या बाजूला.
अच्छा,
दाखवतो मी तुम्हाला. ह्याच्या चाव्या नाही आहेत, खालच्या दाखवतो तुम्हाला.
नाही, ठीक आहे ना.
इकडे सूट रूम आहे, त्या बाजूला सिंगल बेड आहे.
हां हां,
नाही, म्हणजे असं हॉल वगैरे नाहीच आहे का?
हं?
हॉल असं म्हणजे लोकांना झोपण्यासाठी असं.
झोपण्यासाठी रूमच घ्यायला लागतील तुम्हाला. एक हॉल आहे, दाखवतो तुम्हाला.
हां, जास्त वयचं म्हणजे त्यांनी नाही, कसं आहे का, आमचं लग्न आदल्या दिवशीपासून असणार.
जास्त लोक आहेत का? म्हणजे अगोदर. हां, बरं, हळदी वगैरे आदल्या दिवशी का?
नाही, श्रीमंत पूजन.
बर बर.
आम्ही ब्राह्मण आहे, मग आदल्या दिवशीपासून आम्हाला लागते श्रीमंत पूजन असतं.
हां, असं आहे ना, दाखवतो दाखव.
हां, तो विषय. पण तेव्हा कमीत कमी एक नाही म्हटलं तरी
त्यांचं सगळं वऱ्हाड मुंबईचा मुक्कामी केला.
हां हां, ठीक आहे ना, दाखव.
कमीत कमी एक सगळे मिळून एक 100 लोक तरी असतील.
इथे असे झोपले का नाही जाणार?
नाही, देतो ना तुम्हाला.
हा एंट्रन्स आहे. हा, आपण इथून आलो आहे.
प्राचू प्राची.
हां,
कॉन्फरन्स आहे.
अच्छा.
हे छोटे कार्यक्रम, बारसं किंवा बर्थडे वगैरे कोणाचा असेल, हा पूर्ण AC hall आहे.
ते सुंदर.
त्याचं बस इथं काय
हे अशा रूम आहे.
आणि याला लॉन पण आहे,
हां,
गॅलरी गॅलरी.
गॅलरी.
अशा रूम का?
ह्या रूम आहे ती.
हे काय असं संगीतसाठी वगैरे का?
हे ओपन टेरेस आहे आपला. वरती काय कार्यक्रम, ओपन टेरेस आहे, काय नाही.
हां, अच्छा, इकडे संगीत वगैरे करू शकतो.
हां, संगीत इथे हां चालेल ना तुम्हाला. 2 दिवस घेणार आहे तर तुम्ही घेऊ शकता.
खाली पण करू शकता संगीत बरं का, संगीत खाली पण करू शकतो ना हॉलमध्ये.
व्ह्यू बघ ना याचा,
खटलं बरं का.
संगीत इथं सुद्धा उन्हाळ्यात असेल तर बाहेर सुद्धा करू शकतो खाली.
घेऊ शकता तुम्ही.
व्ह्यू छान आहे ना याचा.
आणि खाली चांगलं हे आहे.
हम्म, हम्म.
नांदगिरी डोंगर आहे का?
हां,
सुंदरच आहे कार्यालय मंदिर.
सूट रूम.
ह्या अशा रूम सूट रूम आहेत. सर्व रूम अशा आहेत बाकी.
मयूरला असेल का? मयूर.
नाही, आपल्यालाच बघ.
त्याला व्हिडिओ कसा तो कामावर असेल.
नाही, हे पाठव ना, मी डिटेल करते शूट. व्हिडिओ पाठवू ना त्याला आपण.
तो एवढा जात नाही व्हिडिओ
हा मेन एंट्रन्स.
विस्ताराची.